मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि मी आहे आमच्या गावाकडं. हे आमच्या आजीचं जुनं घर आहे इथं. नवीन घर अजून इथं नाही आहे. नवीन घर कोल्हापूर तिकडे इचलकरंजीकडे आमचं घर असतं. तर हा आमच्या घरापासचा परिसर संपूर्ण इथला. तर म्हणलं आठवणीतील राहिलेली अजून एक आठवण म्हणजे हे आमच्या आजीचं घर, हे कसं सोडून चालेल, म्हणून पहिला या आजीच्या घराचा एक व्हिडिओ करूया म्हणलं. तर हे बघा कसं दिसतं घर, छोटंसं घर आहे. आमच्या आजी आता देवाकडे जाऊन 6 महिने झालेले आहेत आणि आम्ही काही कारणानिमित्त इकडे आलेलो आहोत. आजी नसली तरी तिच्या आठवणी इथे कायमस्वरूपी राहतील. तर ही आहे आमची काकी.
ए.
हे बघा. <laughs> काकी, कसं वाटतंय तुला?
हा.
किती दिवस झाले सांग जरा गावाकडे येऊन?
15 दिवस झाले बाबा.
<laughs> काय एक तुझा अनुभव जरा सांग की, कसं वाटलं जरा?
अनुभव अनुभव लय विचित्र आहेत.
होय.
होय.
बरं, तिथं पाण्याची अवस्था कशी आहे जरा सांग.
पाण्याची अवस्था, पाणीच येत नाही इकडे.
पाणीच येत नाही. पाणी लांब तिकडे जाऊन पिण्यासाठी एक 2-3 किलोमीटर जायला लागते आणायला आणि खर्चायला जास्तीत जास्त एक 15 लिटरच्या 4 घागरी भरतात आपल्या इथं.
लांब. 4 ते 5 घागरी. एक दिवस आड.
एक ते पण एक दिवस आडानं. इतके पाण्याची इथं कमतरता आहे. बोर पाडला तर बोरला पाणी नाही, अशी बिकट अवस्था आहे. आणि ग्रामीण भागात शक्यतो जास्त इथं घराघरी असं कोण बोर पाडत बसत नाही. प्रत्येकजण शेतात जात आहेत, तिथे त्यांचं पाण्याची सोय वगैरे असते, त्यामुळं कोण बोर जास्त पाडत नाही. तर मी हे आमच्या आजीनं तयार केलेलं रांजण बघा. तुम्ही जर कुठे गावाकडे असाल तुमच्या जुने, तर अशी रांजणे इथे घरात असतात. मी जरा आमच्या घरात आत जाऊन तुम्हाला दाखवतो. बघूया, थोडा अंधार आहे, लाईट वगैरे काही नाही. हे असं घर आहे. हे बघा, काही काळांतराने ह्याची नाही निगा राहिली तर हे पूर्णपणे पडणार, सडणार. त्याच्या अगोदर ह्याची निगा राखली पाहिजे. हे असं घर आहे. हे आमच्या आजीचा गॅस, एक टाकी, तेवढंच किरकोळ भांडी वगैरे होती. आता तीही आम्ही भरून ठेवलेले आहेत. आल्यानंतर थोडे इथे काढलेले आहेत. तर हे असं आमच्या आजीचं घर होतं. आणि मंडळी, तुम्हाला बाहेरील परिसर आमच्या येथील घराचा दाखवतो. तर या इथं पाणी येणार आहे आता एक 10 मिनिटांनी, म्हणून आम्ही एक बॅरेल आणि घागर ठेवलेली आहे. आल्यानंतर पाणी यात भरायचं. हो का, या आता अर्धा आहे, आंघोळ वगैरे करून सगळं संपलेलं आहे. आणि हे आहे गरिबाचं बाथरूम. बघा कसं आहे हे. गावाकडं अशीच परिस्थिती असते मित्रांनो. तुम्ही कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला ना तरी ही जुना ते जुनं सोनंच असतं. असं आपण म्हणू शकत नाही की मला असं पाहिजे तसं पाहिजे. त्या त्या क्षेत्रानुसार त्या त्या काळानुसार तिथं राहावं लागतं आणि जगावं लागतं. कारण की अशा गोष्टीतला आनंदच वेगळा असतो, तो आपण घेतला पाहिजे असं मला वाटतंय. हा बघा, हा परिसर आहे. हे दुसऱ्याचं इकडे साईडचं पत्रा शेड आहे. आणि हे आहे, हे दोन चिंचाचे झाडे आहेत इथे. परत या इथे आहे लिंबाचं झाड, इथं खाली कडीपत्त्याचं झाड होतं. हा आहे आमचा घरातील मागचा भाग. <laughs> व्हिडिओ करायला. आणि हे बघा, हे आहे शेवग्याचं शेंग्याचं झाड. तिथं मागं सीताफळाचं पण झाड होतं, आता तिथं नाही आहे. हा बघा, पूर्ण आता ह्याची नाही निघा राहिली. आजी होती त्यावेळी शेणामातीनं हे लिपून घ्यायची. शेणामातीचं घर आहे आजकाल इथं कुठं आपल्याला बघायला मिळत नाही. पण आता हे तुम्ही बघू शकता हे कसं असं पडत जायला लागलंय त्याची निगा राखल्या नसल्यामुळे. <laughs> आजीचं घर आहे. तर आमच्या इकडं पाठीमागं काकीचं घर आहे. <laughs> थोडंसं काकीचा बी एक रोल घेऊया या की इकडं.
असा अवतार घेऊन.
<laughs> त्याला काय लागलंय. <laughs> तर इथं पाठीमागं आमच्या काकीचं घर आहे. हे बघा, इथं हे पाण्याची बिकट अवस्था आहे. असं घागरी ठेवावं लागतात, पाणी भरावं लागतं. काकी कसं वाटतंय जरासं, म्हणजे इथं आम्ही आल्यानंतर किंवा
परिस्थिती आहे पाण्याची.
पाण्याची अशी अवस्था आहे.
हा, लांब लांब आणायला लागतं.
आणि हा असा सुंदर असा परिसर आहे. हा असा परिसर आपल्याला फक्त आणि फक्त ग्रामीण भागामध्येच पाहायला मिळणार. हा आहे आमच्या घराचा समोरील भाग. हे बघा, कॉन्क्रीटचा रस्ता आहे ते. हा असा समोरील गावचा परिसर आहे थोडक्यात इथं घरासमोरचा. हे असे आम्ही कंपाऊंडरची इथे जाळी केलेली आहे, जेणेकरून की आत काही येऊ नये.
हा आहे थंड पाण्यासाठी केलेला
माठ.
डेरा आहे, डेरा.
माठ म्हण.
डेरा म्हणायचं का माठ?
माठ.
बर, माठ. आमच्या काकी सांगत्या माठ म्हणून, माठ म्हणून म्हणत्या. हे बघा, हे शेणा मातीनं सारवलेलं हा असा परिसर इथे आहे. तर मंडळी, कसं वाटलं हे आमच्या गावाकडचं जुनं घर? नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. शेवटचं एक राहिलं तुम्हाला दाखवायचं. ही आहे आमची बाज आजीची. हे बघा, गावाकडे अशी बाज असते. बघितले का तुम्ही कधी केलेली अशा दोऱ्याची वगैरे? एक राहिला होता पॉईंट, याची बाज तयार करण्यात आलेली आहे. चला तर मग परत भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद, बाय.